नमस्कार, मी राजू सीताराम पाटील उर्फ आनंद पाटील, समतोल फाउंडेशनचा ट्रस्टी तसेच सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक या नात्यानं आपणासमोर बोलत आहे. समतोल फाउंडेशन घर सोडून पळून जाणाऱ्या मुलांच्या कामात सतत कार्यरत आहे आणि अद्यापपर्यंत कैक हजार मुलांना त्यांच्या घर वापसी केलेली आहे किंवा त्यांना योग्य त्या शिक्षणासाठी पाठवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर इतर अकरा क्षेत्रामध्ये समतोल फाउंडेशनने नव्यानं काम सुरू केलेलं आहे. समतोल फाउंडेशनचं ऑफिस कार्यालय हे दादोजी कोंडदेव स्टेडियम इथे आहे. त्याचबरोबर मनपरिवर्तन केंद्र हिंदू सेवा संघ मामनोली येथे आहे. एक निसर्गरम्य ठिकाणी हे केंद्र असल्यामुळे खऱ्या अर्थानं तेथे मनपरिवर्तन तेथे येणाऱ्यांचं, तेथे जाणाऱ्यांचं होतं. ल्या लहान मुलांना तेथे नेऊन आम्ही एक शिबिर घेतो. त्या शिबिराबरोबरच तेथे आता निवासी सोय केलेली आहे. आपण किंवा आपल्या शाळेतील, कॉलेजमधील किंवा कॉर्पोरेट सेक्शनमधील किमान पंचवीस, जास्तीत जास्त पंचवीस जणं तेथे येऊन राहू शकता. तेथे तुम्हाला सेंद्रिय शेती पाहायला मिळेल, तेथे तुम्हाला बायोगॅसचा प्रोजेक्ट पाहायला मिळेल, गोशाळा पाहायला मिळेल. त्याच्यानंतर एक नैसर्गिक तलाव की निर्माण केलेला आहे, शेततळं पण पाहायला मिळेल आणि आजूबाजूला ज्या विविध वनौस वनौषधी आहेत त्यांचीसुद्धा माहिती आपणास तिथे मिळू शकेल. समतोल फाउंडेशनच्या या नैसर्गिक ठिकाणी म्हणजेच मनपरिवर्तन केंद्रामध्ये राहण्याची उत्तम सोय केलेली आहे, जेवणाची उत्तम सोय आहे आणि तेथे आल्यानंतर आपण पिकनिक, ट्रेक किंवा अन्य एकत्र येऊन आनंदोत्सव साजरा करू शकता स्वतःचा, आणि तोच शेअर आमच्या मुलांबरोबर केला तर तुमचा त्या आनंद नक्कीच द्विगुणित होईल. तेथे जवळच माळशेज घाट आहे, नाणेघाट आहे, बारवी डॅम आहे, त्यानंतर एक बैलपा बैलपाडा म्हणून गाव आहे, तिथे एक तळं आहे ज्या ठिकाणी लक्ष्मी कमळ म्हणतो ते कमळ आणि तिथला म्हणतो ते कमळ आणि तिथला एक फ्लोरा आणि फौना एक वेगळ्या पद्धतीचा आहे, त्याचाही तुम्हाला अभ्यास करता येईल. म्हणजे तुमचं एकत्र येणं, रियुनियन, त्याच्यानंतर नैसर्गिक सगळ्या फ्लोरा फौनाचा माहिती आणि सोशल कॉजसुद्धा तुमचा सर्व होईल. तर मी आपणास विनंती करेन की आपण पावसाळ्यात मान्सून पिकनिक, मान्सून ट्रेकसाठी येऊ शकता किंवा अन्य प्रकार. त्याचबरोबर आता पावसाळा आहे, लावणी, पेरणी, लावणी आणि त्याच्यानंतर भात कापणी ही जी सिक्वेन्स आहे ती बऱ्याच जणांना प्रॅक्टिकली माहिती नसते, तर त्याचाही अनुभव, जस्ट पावसाळा आलेला आहे, पेरणी झालेली आहे, राब व्यवस्थित झालेली आहे, तर काही दिवसातच आपण लावणीचा एक कार्यक्रम, लावणी म्हणजे भात शेतीचे पेरणी झाल्यानंतर पुन्हा रोपण करतो, त्याला लावणी म्हणतो. तर तोही एक चिखलातला, पावसातला भिजण्याचा आणि लावणीचा आनंद आपण साठी येऊ शकता किंवा अन्य वेळी आकाश दर्शनासाठी सुद्धा येऊ शकता.
आपण घेऊ शकता.
म्हणजे पावसाळा गेल्यानंतर ज्या वेळेला आकाश क्लिअर होईल, खूप छान संधी तिथे आहे. तर आपण आवर्जून यावं, आपल्या मित्रपरिवाराला, आपल्या नातेवाईकातील नातेवाईकांना सुद्धा कळवावं, ही माझी कळकळीची विनंती आहे. इथे येऊन पहा, आनंद तुमचा, तुमचा आणि तुमचाच असेल आणि त्यातला काही वाटा आमच्या तेथील मुलं नक्कीच घेतील. धन्यवाद.
आपला समाज, बालप्रेमी समाज, ये.